संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव। गगन कहे विजयी भव।
सर्वांना एकत्रित आणून हा कार्यक्रम करणं म्हणजे दिल्ली के गले में घंटी कोण बांधेगा. जेव्हा जेव्हा या देशातील राजपूत झोपलाय तेव्हा तेव्हा ही आक्रमण वाढली आहेत. आणि जेव्हा जेव्हा राजपूतांनी म्यान केलेली तलवार उपसली आणि ज्या ज्यावेळी जागृत राहून काम करायचा प्रयत्न केला ना, त्या त्यावेळी हा देश सुरक्षित झालाय, या देशाचं वैभव वाढलंय. एवढं योगदान राजपूत समाजाचं या देशासाठी आहे. का भगिनीला मी विचारलं की आपला काय उद्योग, म्हणे भाजीपाला. आणि भाजीपाल्याचा उद्योग मी केला पाहिजे आणि तो सन्मानाने केला पाहिजे, त्या मातेला वाटणं आणि समितीला समाजाला वाटणं. हो, भाजीपाल्याचा उद्योग ती माता ती भगिनी करत असली तरी तो ग्रेट आहे, तरी तो मोठा आहे, तिचा सन्मान झाला पाहिजे. राजपूत समाजात होत असलेलं हे परिवर्तन माझ्यासाठी सुद्धा फार महत्वाचं आहे. उन्होंने कह दिया कि सीरियस मत हो जाना, हम कह रहे सीरियस हो जाओ तभी परिणाम आ सकते हैं. वो तो उनका स्वभाव है कि सीरियस मत होना, लेकिन हमने कहा, हमारा कहना सीरियस होना जरूरी है. एवढे सन्मान असताना हे सगळं मॅनेज करणं हे थोडं कार्यकर्त्यांच्यासाठी जिकिरीचं असतं आणि ओढाताणीचं असतं. म्हणून आपण सर्वांचं मी ज्यांचा ज्यांचा या ठिकाणी सन्मान झाला ते उद्योजक असतील, विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, त्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन करणारी जी समिती आहे त्यामध्ये दामोदर असेल, संदीप असेल, महिलांच्या मार्फत सारिकाताई असेल, सारिका सोबत आणखी सगळी टीम, या सर्वांच्यासाठी एकदा आपण टाळी वाजवून त्यांचं कौतुक केलं पाहिजे. या उत्सव समितीचे अध्यक्ष पाटील सर असतील, सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. 4 महिन्यांच्या पासून त्या सगळ्यांची ही तयारी सुरू आहे.
आणि ही फक्त तयारी, हा समाज एकत्रित यावा, उद्योजकांचा सन्मान व्हावा, गुणी विद्यार्थ्यांचा सन्मान व्हावा, हा त्यांचा प्रयत्न, जी ही सगळी समिती यासाठी काम करते. जेव्हा मला संदीपचा फोन आला 4 दिवसांपूर्वी, सारिकाचा पण फोन होता की आमंत्रण पत्रिका द्यायला यायचं आहे. मी त्यांना म्हटलं, हे काही तुमच्या घरचं लग्न नाही, हा कार्यक्रम समाजाचा आहे, म्हणून तुम्ही मला निमंत्रण पत्रिका द्यायला आलंच पाहिजे याची आवश्यकता नाही. मला व्हॉट्सअपला पाठवा, जिथे मला जायचंय तिथे मी व्हॉट्सअप पत्रिकेवर पण जातो आणि जिथे जायचं नसतं तिथे मी घ्यायला आलं तरी जात नाही. मी इथे व्हॉट्सअप पत्रिकेवर उपस्थित आहे फक्त एकाच गोष्टीसाठी की मी पण मला पत्रिका द्यायला तुम्ही यायला पाहिजे, माझे प्रोटोकॉल आहेत, हे जोपर्यंत मी सोडत नाही, मी म्हणजे माझी अपेक्षा प्रत्येकाकडून आहे की जोपर्यंत मी मान सन्मान प्रतिष्ठा हे सगळे विषय सोडत नाही ना, तोपर्यंत मी समाजासाठी काहीच करू शकत नाही. म्हणून मी म्हटलं मी माझ्यापासून सुरुवात करतो. ते म्हटले की तुम्ही महाराज आहात, सन्माननीय आहात, तुमचा प्रोटोकॉल आहे, आम्ही पत्रिका द्यायला आलं पाहिजे. म्हटलं तू काही जास्त मला प्रोटोकॉल शिकवू नको, माझे प्रोटोकॉल मी सांगितले तर तुम्ही मला इथे बोलवू पण शकत नाही. पण मी सुरुवात यासाठी केली की काही प्रोटोकॉल नको, मला व्हॉट्सअपला पत्रिका पाठवा, तुमचा वेळ जो वाचेल फैजपूरला येण्या जाण्याचा तो वेळ हा कार्यक्रम चांगला कसा करता येईल त्यासाठी वेळ द्या, जे तुम्ही नियोजन करीत आहात. म्हणून जर मी सुद्धा मला सुद्धा मान सन्मानाची अपेक्षा न करता अशा सामाजिक कार्यक्रमामध्ये समाजाला संघटित करण्यासाठी, समाजाला सुशिक्षित करण्यासाठी, समाजाला सुसंस्कारी करण्यासाठी, समाज समरस करण्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजेत. मी आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित मंचावर जे सर्व सन्माननीय आहेत त्यांनाही मी उपस्थितीबद्दल धन्यवाद देतो. आणि काही आपल्याकडे पद, प्रतिष्ठा, आपला मान सन्मान या गोष्टी नसतील ना तरी मला तरी वाटतं आपल्याकडे एक पद जे आपला सन्मान वाढवतं, जे आपल्यामध्ये एक जोश निर्माण करतं, जे आपल्यासाठी भूषणावह आहे, ते पद प्रत्येकाकडे आहे. ते पद म्हणजे आपण राजपूत आहोत.
या पदापेक्षा आणखी कोणतं मोठं पद असू शकतं? या सन्मानापेक्षा आपला सन्मान आणखी कोणता मोठा असू शकतो? कारण की ह्यातच सन्मान आहे. लक्षात ठेवा, जिथे कुठे एखादा पदाधिकारी असू देत किंवा तो व्यक्ती असू देत, जर त्याच्या पाठीमागे राजपूत किंवा राजपूत समाज हा विषय असेल ना, तिथे प्रत्येक जण डोळे झाकून भरोसा करत असतो. ही राजपूत समाजाची प्रतिष्ठा आहे, नाव लौकिक आहे आणि ती आपल्याला जपली पाहिजे, ती पुढे घेऊन जायचा आपण प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. अनेक विषयांवर या ठिकाणी बोललं गेलं, अनेक गुणी आपल्या या समाजामध्ये आहेत, त्यांचे आदर्श आपण घेतले पाहिजे. आजच्या तरुण पिढीने ते आवश्यक आहे. आणि मला आवडलं की आजच्या या समितीने आजच्या या कार्यक्रमात मी बघितलं, माता भगिनी सुद्धा उद्योजिका एवढ्या मोठ्या संख्येने राजपूत समाजात उद्योजिका आहेत, ती पण समाजाची जमेची बाजू आहे. आणि मला असं वाटलं उद्योजिका म्हणजे मोठे मोठे उद्योग असतील म्हणून तुम्ही बोलवलंय, पण एका भगिनीला मी विचारलं की आपला काय उद्योग, म्हणे भाजीपाला. आणि भाजीपाल्याचा उद्योग मी केला पाहिजे आणि तो सन्मानाने केला पाहिजे, त्या मातेला वाटणं आणि समितीला समाजाला वाटणं. हो, भाजीपाल्याचा उद्योग ती माता ती भगिनी करत असली तरी तो ग्रेट आहे, तरी तो मोठा आहे, तिचा सन्मान झाला पाहिजे. राजपूत समाजात होत असलेलं हे परिवर्तन माझ्यासाठी सुद्धा फार महत्वाचं आहे आणि आमच्यासारख्यांना याच अपेक्षा आहेत. मला जात समाज हे विषय नाहीत. जेव्हा मी संन्यास दीक्षा घेतली तेव्हा जिवंतपणे संन्यास घेतला, त्या दिवशी माझं पिंडदान झालंय, त्याच दिवशी माझे मरणाचे विधी सगळे झालेत, आटोपले. मला ते विषय नाही आहेत. परंतु आज मीही माझ्या जीवनामध्ये जे, कारण की आपल्याला आयुष्यात जे प्राप्त होतं ना, त्या देशाचा आशीर्वाद असतो, त्या समाजाचा आशीर्वाद असतो, त्या आईवडिलांचा, त्या परिवाराचा आशीर्वाद असतो. म्हणून मला असं वाटतं की आज मी सुद्धा माझ्या आयुष्यात आध्यात्मिक क्षेत्रात जे काही करू शकलोय त्यासाठी या समाजाचा सुद्धा आशीर्वाद मला आहे. म्हणून माझी सुद्धा जात समाज या विषयाच्या वर येऊन काम करत असताना मला असं वाटतं की माझ्या सहभागी होण्याने जर राजपूत समाज एकत्रित होत असेल, समरस होत असेल, मजबूत होत असेल, तर मी तुमच्या लहान मोठ्या कार्यक्रमात आलं पाहिजे. माझ्या त्या अपेक्षा आहेत. तसं ताईंनी खूप सुंदर आणि कडक शब्दात तुम्हाला सांगितलंय, तर मध्ये बोलल्या पण की जास्त सिरियस घेऊ नका, पण सिरियस घ्या असं मला वाटतं.
आता त्याची आवश्यकता आहे. अनेक लग्न सोहळे आपल्या समाजात पार पडतायत. ज्या चुकीच्या चालीरीती आहे, लग्न समारंभामध्ये जे मान सन्मानाच्या गोष्टी आहे, लग्न समारंभांच्या मध्ये जे दहेज हा एक विषय आहे, मराठीत काय म्हणतो आपण, हुंडा, हे असे जे काही विषय असतील, अंधश्रद्धेचे काही विषय असतील, आता आम्हाला त्यातून वर येऊन आता आम्हाला या समाजाची वाटचाल प्रगतीच्या दिशेने करायला सुरुवात केली पाहिजे. गंमत अशी आहे, काही चालीरीती अशा आहेत की त्या आम्ही मुद्दामून पकडून ठेवल्या आहेत, त्या बाजूला सारून आता आम्हाला नवीन जोशाने आणि होशमध्ये काम करायची आवश्यकता आहे. काही गोष्टी अशा असतात, लक्षात ठेवा, एके ठिकाणी कथा सुरू असताना कथेचा समारोपाचा दिवस, मग त्या दिवशी व्यासांचं पूजन असतं आणि दक्षिणा द्यायची असते श्रोत्यांना. तर सगळ्या माता भगिनी अशा लाईनीत उभ्या राहिल्यात, आता महाराजांचं पूजन करायचं आहे. कथा आटोपली, पूजनाची सुरुवात झाली. कार्यकर्त्यांनी सांगितलं की आता तुम्ही पूजन करायला हरकत नाही. आधी जी माता उभी होती ती पूजा करायला पोहोचली, पूजन केलं, महाराजांचं पूजन केलं, पोथीचं पूजन केलं. बाजूला एक पिंपळाचं पान पडलंय, त्या पिंपळाच्या पानालाही ती तिलक केला. ती माता निघून गेली. तर दुसऱ्या मातेने विचार केला, तिने पण पूजन केलं, पोथीचं पूजन केलं, पिंपळाच्या पानाचं पण पूजन केलं. आता ह्यांचं बघून सगळ्यांनी तशीच सुरुवात केली. एक तरुण मुलगा हे सगळं बघतोय, त्याने मातांना विचारलं की महाराजांचं पूजन लक्षात आलं, पोथीचं पूजन लक्षात आलं, पण पिंपळाच्या पानाची कशासाठी पूजा? म्हणे भाऊ मला काही माहित नाही, त्या आधीच्या भगिनीने केलं म्हणून मी पण केलं. म्हणजे तुमच्या आधी कोणी केलं? त्याने. मग त्या मातेला विचारलं, तुम्ही का पिंपळाच्या पानाचं पूजन केलं? म्हणजे माझ्या आधीच्या बाईने केलं म्हणून मी केलं. मग तो आधीची बाई शोधत गेला, कोण कोण आहे. त्या सगळ्यांनी सांगितलं आधीच्यांनी केलं म्हणून मी केलं. त्याने शोध लावला, ह्याची सुरुवात कोणी केली, आणि समजलं की एक नंबरला ही माता होती, हिने ही सुरुवात केली. जाऊन त्या मुलाने त्या मातेला विचारलं की पोथी पूजा, व्यासांची पूजा मान्य आहे, पण पिंपळाच्या पानाचं तुम्ही का म्हणून पूजन केलं? म्हणून मी कुठे म्हणतोय पूजन केलं, मी पूजन केलंच नाही. मग म्हणे तुम्ही पूजन केलं म्हणून सगळे पूजन करतायत. म्हणे मी पूजन नाही केलं, मी त्या कुंकवाने बोट भरलं ना, त्या पिंपळाच्या पानाला पुसलं, साफ केलं.
म्हणजे आधीच्या त्या मातेने आपलं ते बोट साफ करायला म्हणून पिंपळाचा आधार घेतला आणि मागच्यांनी काय प्रयत्न केला, असं करायचं असतं म्हणून ती प्रथा सुरू झाली. एके गावात तर ती नवीन नवरदेव नवरीचं आगमन झालं आणि मग नवरी मुलगी गावात येत असताना एका मांजरीने रस्ता अडवला, ती आडवी जात होती मांजर. मग गावातल्या काही लोकांनी विचार केला की हे अशुभ आहे, मला तरी वाटतं आता काळी मांजर आणि रस्ता आपला आडवी गेली ना ती तरी काही अपशकुन होत नाही, मांजरीला दोष देऊन उपयोग नाही. आता माणसं आडवी गेली की अपशकुन होतात, मांजरीपेक्षा माणसं अशी झाली आहेत आता अपशकुनी. ती मांजर आडवी जाऊ नये म्हणून काही लोकांनी ती मांजर पकडली आणि बांधून ठेवली, आडवी जात होती म्हणून. पुढे एका लग्नाचं आयोजन झालं, नवरदेव नवरी मुलगीला घेऊन नवरदेव गावात येतोय. आता ज्यांनी हे बघितलं होतं ते म्हणतात थांबा गावाच्या बाहेर, आधी मांजर पकडा, बांधा, मग गावात प्रवेश करा. ही प्रथा त्या गावात सुरू झाली. कोणी नवरदेव नवरीचं आगमन झालं की आधी मांजर बांधा. आता त्यावेळी मांजर का बांधली? ती आडवी जात होती म्हणून. नंतर आता जर मांजर आडवी जात नाही तर तिला बांधायचं कशासाठी? अशा अनेक परंपरा प्रत्येक समाजामध्ये असतात ज्याचा कोणताही अर्थ नसतो. अशा जर काही चालीरीती समाजात असतील तर त्या अंधश्रद्धेच्या त्या चालीरीती थांबवून आता आम्हाला नवीन प्रवासाची सुरुवात केली पाहिजे. चांगल्या उन्नती आणि प्रगतीच्याकडे आम्हाला प्रस्थान करायला शिकलं पाहिजे. म्हणून लग्न समारंभांच्या मध्ये ती शोभायात्रा, ती मिरवणूक सुरू असताना वाटलं पाहिजे की ही राजपूत समाजाची मिरवणूक आहे. त्यामध्ये महाराणा प्रतापांच्या मर्यादांचं दर्शन झालं पाहिजे, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मर्यादेचं दर्शन झालं पाहिजे, त्यामध्ये आमचे जे आदर्श आहेत त्यांचं दर्शन झालं पाहिजे. म्हणून अशा काही गोष्टी लग्न समारंभ, साखरपुडा यात वेळेवर लग्न लावणं, आता आम्ही ते सगळंच विसरलो की वेळेवर लग्न लागत नाही, ते 12 वाजेचं लग्न संध्याकाळी 4 वाजेला लागतंय. माय बापाला नवरदेव नवरीच्या आधी बाकी तयारी नंतर, पण आधी तयारी करावी लागते, की दारूची व्यवस्था करून ठेवायला लागते, तेव्हा कार्यकर्ते कामं करायला येतात वगैरे वगैरे. अशा जर गोष्टी समाजात असतील तर आम्हाला त्या सगळ्या गोष्टींना आता आळा घातला पाहिजे. आणि आपण गाफील राहिलो ना, नुकसान आपलं आहे.
म्हणून आम्हाला आता गाफील राहून चालणार नाही. मला अनेक लोक म्हणतात की ही आक्रमणं वाढली आहेत अतिरेक्यांची, हिंदू धर्माच्या संस्कार संस्कृतीवर आक्रमणं वाढली आहेत, मठ मंदिरांवर आक्रमणं वाढली आहेत, देवादिकांच्या वर आक्रमणं वाढली आहेत, नवीन नवीन वेब सिरीज हिंदू धर्माच्या विरोधात बनतायत, नवीन नवीन हिंदू धर्माची बदनामी करणारी फिल्म तयार होत आहे, संतांना बदनाम केलं जात आहे हिंदू धर्माच्या, हे वाढलंय कशामुळे? त्याचं उत्तर तुमच्यासाठी सांगतो की ज्या ज्या वेळी या देशातील राजपूतांनी आपल्या तलवारी म्यान केल्या, ज्या ज्यावेळी राजपूत समाजात आळस वाढला, जेव्हा जेव्हा या देशातील राजपूत झोपलाय तेव्हा तेव्हा ही आक्रमण वाढली आहेत. आणि जेव्हा जेव्हा राजपूतांनी म्यान केलेली तलवार उपसली आणि ज्या ज्यावेळी जागृत राहून काम करायचा प्रयत्न केला ना, त्या त्यावेळी हा देश सुरक्षित झालाय, या देशाचं वैभव वाढलंय. एवढं योगदान राजपूत समाजाचं या देशासाठी आहे आणि या धर्मासाठी आहे. म्हणून माझं तुम्हाला आवाहन आहे, आपण सगळ्यांनी अशाच पद्धतीने एकत्रित येऊन मान सन्मानाची प्रतिष्ठेची अपेक्षा न ठेवता एकत्रित यायचा प्रयत्न करा. मी आयोजकांना धन्यवाद देतो. एवढा मोठा पुरुषार्थ एवढ्या मोठ्या समाजाला एकत्रित करण्याचा हा त्यांनी एक खूप मोठा पुरुषार्थ केला, प्रयत्न केला. तसं सर्वांना एकत्रित आणून हा कार्यक्रम करणं म्हणजे दिल्ली के गले में घंटी कोण बांधेगा असंच असतं ना. एवढा मोठा कार्यक्रम, सगळ्यांचा सन्मान प्रतिष्ठा ते राहून जाता कामा नये, त्यांची खुर्ची राहून जाता कामा नये, पत्रिकेत त्यांचं नाव राहून जाता कामा नये, त्यांचा शॉल श्रीफळ राहून जाता कामा नये, त्यांचा फोटो राहून जाता कामा नये. हे आसान नाही आहे. दिल्ली के गले में घंटी कोण बांधेगा असा विषय असतो. ती कथा तुम्हाला माहीत असेल. जेवणा ठिकाणी खूप गर्दी आता, म्हणून मी 2 मिनिटं जास्त घेतोय, तुमच्यामुळे तिथे आणखी गर्दी होऊ नये म्हणून. तुम्हाला माहित आहे बिल्ली के गले में घंटी कोण बांधेगा याची कथा माहित आहे? एकदा उंदीरांनी मीटिंग घेतली, उंदरांनी, आणि त्यांच्या सभेचा विषय होता की ही मांजर येऊन आपल्याला त्रास देते. मग एकाने पर्याय दिला, म्हणजे आपण असं करू, ही मांजर केव्हा येते कळत नाही, म्हणून आपण मांजरीच्या गळ्यात घंटी बांधू. मग त्याच्याने काय होईल, येताना ती घंटी वाजत येईल, म्हणजे आपल्या लक्षात येईल की मांजर आली, मग आपल्याला पळायला बरं. मग ठराव पास झाला की आता मांजरीच्या गळ्यात घंटी बांधायची, ठराव मीटिंग मध्ये पास झाला. मग आता एकाने सांगितलं की बांधायची घंटी आपल्या सुरक्षेसाठी, पण मग बांधणार कोण, त्या मांजरीच्या गळ्यात घंटी बांधणार कोण, असं उंदीरांच्या बैठकीत चर्चा सुरू झाली.
कुणीच तयार होत नव्हतं की जो बांधायला जाईल तिथं त्याच्यावरच आक्रमण करेल. कोणी बांधायला तयार झालं नाही. तेवढ्यात मांजर आली आणि सगळे उंदीर तिथून पळाले, मीटिंग समाप्त. म्हणून सल्ला देणं फार सोपं असतं, आपल्याला बोलणं फार सोपं असतं, पण करून दाखवणं फार कठीण असतं. मला माहित आहे, ज्या समितीने हा कार्यक्रम केला, अनेक चुका त्या समितीच्या हातून झाल्या असतील, परंतु खूप मोठ्या मनाने आपण त्या समितीच्या पाठीशी उभं राहून मोठ्या मनाने त्यांना माफ करून आता पुढे असंच आयोजन या समितीने करावं. आता ज्या काही चुका झाल्या त्या चुका पुढच्या कार्यक्रमामध्ये सुधाराव्या, त्यासाठी समितीला वेळ दिला पाहिजे, समितीच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे, तरच समाजातील जे आगेवान आहे, जे हे काम करायची इच्छा आहे ते पुढे येऊन काम करतील. परंतु आपण म्हटलं तुम्हाला जमलं नाही, आणि जो म्हणतो ना मी आयुष्यात कधी चुकलो नाही असं जो म्हणतो, समजायचं ह्याने स्वतः कधीच कोणतं काम केलं नाही. कारण जो चूक जो करतो ना तो चुकत असतो. म्हणून काही चुका झाल्या असतील, मोठ्या मनाने माफ करून आपण या समितीचं प्रोत्साहन वाढवलं पाहिजे. मी या संपूर्ण आयोजनाला धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो, अपेक्षा व्यक्त करतो. ज्या महापुरुषांच्या नावाने आपली ओळख आहे त्या महापुरुषांच्या आदर्शावर, त्यांनी दाखविलेल्या मार्गावर आपण सर्वांनी चालायला शिकलं पाहिजे. फक्त महाराणा प्रतापांची मिरवणूक आपण काढणं, त्या मिरवणुकीत डीजे लावणं, त्या डीजेवर फिल्मी सॉन्ग लावणं आणि नाचणं हा महाराणा प्रतापांचा आदर्श असू शकत नाही. त्या त्या दिवशी महाराणा प्रतापांवर, क्रांतीसूर्य महाराणा प्रतापांचं चरित्र आम्ही ऐकलं पाहिजे, त्यांच्या चरित्रावर फोकस दिला पाहिजे, पुढच्या पिढीला त्यांचं चरित्र सांगायचा प्रयत्न झाला पाहिजे. संत श्रेष्ठ मीराबाईंचं चरित्र पुढच्या पिढीला लक्षात आणून दिलं पाहिजे. तुम्ही डीजे लावायला हरकत नाही, नाचायला हरकत नाही, पण त्या दिवशी ती जी सॉन्ग आहे ती या देशाची, धर्माची असली पाहिजे, सात्विक असली पाहिजे आणि नाचणं पण जरा सात्विकच असलं पाहिजे, शोभणार महाराणा प्रतापांना. ज्यामध्ये तुम्ही लाठी घेऊन नाचा, ज्यामध्ये तुम्ही तलवार घेऊन तुमची जे तलवारबाजी आहे ते तुम्ही शिकवा.
आज आपल्याकडून बाकीच्यांनी तलवारबाजी शिकली पाहिजे. ते शौर्य महाराणा प्रतापांनी तुम्हाला दिलंय, त्याचं दर्शन तुम्ही केलं पाहिजे. आणि म्हणून पण त्या तलवारी सगळ्याच ठिकाणी काढायच्या नसतात. भाऊ भाऊंमध्ये, परिवार परिवार, समाजा समाजात नाही काढायच्या, त्या त्या अतिरेक्यांच्या विरोधात निघाल्या पाहिजे. त्या हिंदू धर्माच्या विरोधात बोलणाऱ्यांविरोधात त्या तलवारी निघाल्या पाहिजे. पण सध्या आपण त्या विरोध आणि अतिरेक्यांशी लढणं सोडून आपापसातच लढतोय, आपापसातच आपली भांडणं सुरू आहेत. ती थांबवा आणि या देशासाठी, समाजासाठी पूरक बनायचा प्रयत्न करा. राम सेतू बांधत असताना जी खारुताईची भूमिका होती, खारुताई बनून हा जो समाजाला संघटित करण्यासाठी जो राम सेतू बनतोय त्यासाठी खारुताई बनून आपला हिस्सा त्यामध्ये ठेवा, ती प्रयत्न आपण सगळ्यांनी करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. भविष्यात असंच एकत्रित येऊन आणखी चांगलं कार्य आपण सगळ्यांनी करत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. विशेष राजस्थानहून या ठिकाणी शीलाताई या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना मनापासून आपल्या संपूर्ण परिसरामार्फत मी धन्यवाद देतो. त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की ज्या ज्यावेळी इकडचं आमंत्रण येईल त्या त्यावेळी इकडे त्यांनी यावं. जब जब यहाँ से उनको निमंत्रित किया जाएगा महाराष्ट्र की इस भूमि से, तब तब वो राजस्थान से यहाँ पर पधारे. और जिस तरह से माताओं को, बहनों को उन्होंने आज उपदेश किया है, हमेशा के लिए वो उपदेश इसी तरह का करते रहे और सीरियसली करते रहे. और आप भी उनकी बातों को सीरियसली लो. उन्होंने कह दिया कि सीरियस मत हो जाना, हम कह रहे सीरियस हो जाओ तभी परिणाम आ सकते हैं. वो तो उनका स्वभाव है कि सीरियस मत होना, लेकिन हमने कहा, हमारा कहना सीरियस होना जरूरी है. मुलींसाठी मला सांगायची इच्छा आहे की मुलींनी ते जे बोललात त्याचा संदर्भ मराठीत देतोय की मुलींनी असं आयुष्यामध्ये वागता कामा नये की माय बापाला ज्यांनी जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, बोलायला शिकवलं, जग दाखवलं, त्या माय बापाला घराच्या बाहेर निघताना शरम वाटणार नाही, त्यांची मान खाली होणार नाही, असं मुलींनी वागायला शिकलं पाहिजे अशी मी मुलींच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. मी सर्वांना तुमच्या उन्नती प्रगतीसाठी शुभेच्छा देतो. परमेश्वराकडे प्रार्थना करतो सर्वांचं मंगल व्हावं, सर्वांचं भलं व्हावं. सर्वांना नमस्कार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.